ईगतपुरी मतदारसंघातील विजयी उमेदवार हिरामण खोसकर यांचे त्र्यंबकेश्वर येथे जल्लोषात स्वागत. नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत इगतपुरी मतदारसंघातून राष्ट्रवादी अजित पवार गटाचे अर्थात महायुतीचे उमेदवार हिरामण भिका खोसकर हे शहाऐंशी हजारपेक्षा अधिक विक्रमी मताधिक्याने निवडून आले. निवडून आल्यानंतर सर्वप्रथम ते इगतपुरी घोटी येथे जाऊन या दोन्ही ठिकाणी मतदारांचे आभार मानले. ठिकठिकाणी त्यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. नंतर रात्री आठच्या दरम्यान त्यांचे त्र्यंबकेश्वर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात भव्य स्वागत करण्यात आले. त्यांच्यावर जेसीबीमधून पुष्पवृष्टी करण्यात आली. सौ त्रिवेणी तुंगार, सौ अलका शिरसाट, सौ स्नेहल भालेराव आदींनी आमदार खोसकर यांचे औक्षण केले. यावेळी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला त्यांनी पुष्पहार अर्पण केला. यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौकात त्यांचे आगमन झाले. या ठिकाणी सौ अंजुताई सुरेश गंगापुत्र यांनी खोसकर व किंगमेकर संपतराव सकाळे यांचे औक्षण केले. तर शिंदे गटाचे तालुका प्रमुख सुरेश गंगापुत्र यांनी त्यांचा शाल पुष्पहार देऊन सत्कार केला. यावेळी विविध पक्ष संघटनांचे पदाधिकाऱ्यांसह युवराज तथा बंटी गंगापुत्र, श्रावणी गंगापुत्र, शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. यानंतर त्यांनी लोकमान्य टिळक यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केला. यावेळी त्र्यंबकेश्वर भाजपच्या सर्व महिला कार्यकर्त्यांचा लक्षणीय सहभाग होता. दरम्यान मतमोजणीच्या दिवशी सकाळीच भगवान त्र्यंबकराजाच्या मंदिरात जाऊन आमदार हिरामण खोसकर यांनी निवडणूक निकाल ऐकण्यापूर्वी सर्वप्रथम भगवान त्र्यंबकराजाचे एक प्रकारे विजय मिळवण्यासाठी दर्शन घेतले आणि त्र्यंबकराजा पावला. तर सायंकाळी नवनिर्वाचित आमदार विजयी होऊन सायंकाळी आठ वाजता त्र्यंबक येथे आले आणि बाहेरूनच त्र्यंबकेश्वराला हात जोडले. यावेळी महायुतीचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्त्यांनी त्र्यंबकेश्वर त्र्यंबकराजाचे दर्शन घेतले. यावेळी महायुतीचे घटक पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, शिवसेना शिंदे गट व भाजपाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. तर तालुक्यातील नेते संपतराव सकाळे, पैलवान शांताराम बागुल, बहिरू मुळाने, विनायक माळेकर, वेदांग फडके, नितीन देवरगावकर, गोकुळ बत्तासे, प्रवीण शिरसाट, पुरुषोत्तम लोहगावकर, कैलास चोथे, रवींद्र सोनवणे, योगेश तुंगार, सागर उजे, नितीन रामायणे, सुयोग वाडेकर, प्रशांत बागडे, विराज मुळे, रवींद्र भोये, मिथुन राऊत, कमलेश जोशी आदी उपस्थित होते. यावेळी फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून त्र्यंबकेश्वर मंदिरासमोरून मेन रोडने कुशावर्त चौकातील महर्षी वाल्मिक ऋषी यांच्या मूर्तीचे दर्शन घेऊन विजयी मिरवणूक तेली गल्लीतून इंदिरा गांधी मार्गावरून पाटील गल्ली मार्गे पुनश्च डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ मिरवणुकीचे विसर्जन करण्यात आले.